विश्रामबागमध्ये एकाची State Bank, HDFC Limited, Reliance Capital आणि युनायटेड फॉस्फरस या कंपनीचे शेअर्स खरेदी विक्री व्यवहाराच्या माध्यमातून 86,90,263 रुपये रकमेची फसवणूक केल्याचे समोर आले. या प्रकरणी महादेव उर्फ अनिल रामचंद्र जोशी उर्फ सुनीकर, वय 60, राहणार 100 फुटी रोड, विश्रामबाग यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दिलीप अण्णा वाडकर, राहणार सुयोग अपार्टमेंट, वाडेकर मंगल कार्यालयाजवळ, नवीन चिल्ड्रन पार्क, दक्षिण शिवाजीनगर, सांगली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 15 सप्टेंबर 1995 ते 29 ऑक्टोबर 1998च्या दरम्यान संशयित आरोपी दिलीप वाडकर याने मी शेअर ब्रोकर आहे असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून स्टेट बँक, HDFC limited आणि रिलायन्स कॅपिटल या कंपनीचे 890 विक्रीस दिलेल्या शेअरचे पैकी 660 शेअर्स विक्री करून 230 शेअर्स विक्री न करता या शेअर्सचे सध्याचे बाजारभावाप्रमाणे 86 लाख रुपये रकमेस, तर युनायटेड फॉस्फरस या कंपनीचे शेअर्स 32,000 रुपये रकमेस खरेदी केले असताना त्या रकमे खरेदीपोटी 38,455 रुपये रक्कम जादा वसूल केली. तर HDFC कंपनीचे 20 शेअर्स खरेदी केले नसताना त्याची 51,808 रुपये रक्कम बनावट खरेदी रिसीटच्या आधारे फिर्यादीकडून वसूल करून संशयित आरोपी दिलीप वाडकर यांनी फिर्यादीचे शेअर्स खरेदी विक्री व्यवहाराचे माध्यमातून 86,90,263 रुपये रकमेची फसवणूक केली. संशयित आरोपी यांनी या रकमेचा स्वतःच्या वैयक्तिक फायद्याकरता वापर केलेला आहे. या प्रकरणी फिर्यादी यांनी सोमवारी रात्री सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून दिलीप वाडकर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.